दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंबरनाथ शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. एकोणतीस फेब्रुवारी एक दोन तीन मार्च असं एकोणतीस ते तीन मार्च पर्यंतचा हा कार्यक्रम असेल. या कार्यक्रमामध्ये दिग्गज कलाकार जे आहेत या शिवमंदिराच्या प्रांगणामध्ये परफॉर्म करणार आहेत, त्यांची कला सादर त्या ठिकाणी करणार आहेत. एकोणतीसला मैथिली ठाकूर असेल, एक तारखेला अ, अभिजित भट्टाचार्य, साधना सरगम, दोन तारखेला कैलाश खेर आणि तीन तारखेला सोनू निगम असे दिग्गज कलाकार जे आहेत हे या ठिकाणी परफॉर्म करतील. पहिल्या दिवशी जे आहे त्याचं ओपनिंग, याचं इनॉग्रेशन जे आहे सुप्रसिद्ध अभिनेता संजय दत्त अ, हे त्या ठिकाणी करणार आहेत. आणि त्याचबरोबर तीन तारखेला जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर गोविंद देवगिरी महाराज असतील आणि रामदेव बाबा असतील हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तीन तारखेला जे आहे त्या शिवमंदिराचा जो आपण कॉरिडॉर बनवतोय अ, एक दीडशे कोटी खर्च करून, त्याचं भूमिपूजन देखील जे आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील अ, आणि गोविंद देवगिरी महाराज आणि रामदेव बाबा असतील हे मिळून जे आहे ते त्या ठिकाणी अ, भूमिपूजन देखील करणार आहेत. तर अ, ह्या शिवमंदिराला जे आहे हजार वर्षाचा इतिहास आहे. हे शिवमंदिर जे आहे हे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण शिवमंदिर आर्ट फेस्टिवल जो आहे त्याचं सुरुवात या ठिकाणी केलं. हे सातवं वर्ष या ठिकाणी शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आहे. तर या अ, सात वर्षामध्ये दरवर्षी जो आहे आदल्या वर्षीचा रेकॉर्ड जो आहे तो मोडण्याचा अ, काम जे आहे शिवमंदिर आर्ट फेस्टिवलने केलेलं आहे. गेल्या वर्षी देखील रेकॉर्ड ब्रेक गर्दी जी आहे ती त्या ठिकाणी होती. मी आपल्या माध्यमाने सगळ्या श्रोत्यांना, अ, भाविकांना जे आहे ते त्या ठिकाणी अ, निमंत्रण देतो की मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि गेल्या वर्षीचा उच्चांक जो आहे तो ह्या वर्षी कसा मोडीत निघेल याच्यासाठी आपला सहभाग जो आहे तो याच्यामध्ये महत्वाचा आहे. कारण की हे शिवमंदिर जे आहे ते आमच्या खूप जवळ आहे. हे शिवमंदिर जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या खूप जवळचं आहे आणि त्याचा अ, कायापालट आजूबाजूच्या परिसराचा झाला पाहिजे ह्याच्यासाठी गेले अनेक वर्ष आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करत होतो. ते काम देखील त्या ठिकाणी अ, थोड्याफार प्रमाणामध्ये चालू झालेलं आहे. पण तीन तारखेला भूमिपूजन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ते काम चालू होईल आणि पुढच्या एक दीड वर्षामध्ये जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला कॉरिडॉर जो आहे तो शिवमंदिरचा त्या ठिकाणी पाहायला मिळेल, जेणेकरून लोक जे आहेत ती फक्त अंबरनाथ किंवा महाराष्ट्रामधूनच नाही, देशामधून आणि देशाच्या बाहेरून देखील जे आहे ती लोक या अंबरनाथमध्ये हे शिवमंदिर पाहायला येतील. असं काम जे आहे ते त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी उभं करतो.